अशा वेळी आईनं करायचं तर काय करायचं? आईच्या पुढे कुठलाच ऑप्शन शिल्लक राहत नाही, त्यामुळं करावंच लागतं असं. तर मी कशाबद्दल बोलते तुम्हाला पुढं सांगतेच. आता काय झालं होतं, मस्त वातावरण खूप छान झालं होतं. म्हटलं चला शरूला जरा गच्चीवर खेळायला नेऊयात आणि थोडंफार खाईल म्हणून गच्चीवर घेऊन आले. केळ घेऊन आले, दोन घास खाल्ले आणि बाकीचं केळ तो खाईच ना, त्यामुळे उरलेलं केळ मला खावं लागलं, कारण फेकून देणं तर काही शक्य नाही. तर अशा वेळी आईंनी करायचं काय सांगा बरं, त्यामुळे आयांची तब्येत सुधारते. खेळता खेळता शरूला लागलं म्हणून इथं आजोबा त्याची समजूत काढत आहेत आणि त्याला पण ते लगेच मान्य असतं आणि लगेच समजूत पण निघते. इथं आता पाणी पाऊस जसा पडतोय तसं रोजच नदीला किती पाणी आलंय हे बघायची आमची काय भारी हौस चालली. ते बघता बघता आम्ही आलो होतो इकडं, ते म्हणजे सद्गुरूंच्या बैठकीचा हॉल आहे.
जे.
तर एकदा आम्ही इथं आलो होतो शरूला घेऊन लहान असताना बैठकीला म्हणून, पण आता शरू काय केलं बसत नाही, त्यामुळे मलाही बैठक जमत नाही करायची आणि शरूलाही जमत नाही. बघूयात आता स्वामींच्या कधी मनात असेल तेव्हा नक्की घडेल. तर चला बाय बाय.